नमस्कार, आज आपण बघणार आहोत Administrative Boundaries या कशा Download करायच्या. त्यासाठी सर्वप्रथम आपण गुगलवर जाऊन Survey of India he website search करून घेऊया आणि मग आपल्यासमोर एक Survey of Indiaचा हा एक इंटरफेस येईल. त्यामध्ये आपल्याला इकडे मॅप्स अँड सर्व्हिसेसमध्ये online maps portal free or purchase मॅपमध्ये जायचं आहे आणि मग आपल्याकडे अजून एक इंटरफेस आला आहे. तिकडे आपल्याला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आणि इथे अवर डिजिटल डिजिटल प्रोडक्ट्समध्ये आपल्याला open series map, village boundaries, digital geographical map, geo reference, colour and raster आणि अजून वेगवेगळे मॅप्स आहेत, जसे की topographical maps, digital vector, digital terrain model आणि Administrative Boundaries. तर आज आपल्याला Administrative Boundaries ह्या कशा Download करायच्या हे बघायचं आहे. त्यासाठी आपण इकडे क्लिक करूया ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाउंड्रीवर जाऊन आणि आपण बघू शकतो आपल्याकडे इथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाउंड्रीचा डेटाबेस आला आहे. इथे चार प्रकारच्या Administrative Boundaries आपल्यासमोर आलेल्या आहेत. तर आपण बघू शकतो याची प्राइस झिरो आहे, म्हणजे हे आपल्याला फ्री फ्रीली अवेलेबल भेटेल. आणि या Administrative Boundaries up to taluka level, up to district level अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर आपल्याला जीही कोणती Download करायची असेल आपण ती करूया. तर आता आपण इकडे क्लिक टू बायवर जाऊया आणि मग इथे आपल्याला दिसेल Administrative Boundary database for entire country up to taluka level with its H Q. जी आपण सिलेक्ट केली होती तिची इन्फॉर्मेशन आपल्याला इकडे दिसेल. तर आपण बघू शकतो इथे आपल्याला प्रोडक्ट प्रोडक्टचा कोड दिसतोय, त्याची price zero, format shape file, type, vector आणि स्केल असं दिसतंय. तर आता आपल्याला Administrative Boundary Download करायची आहे, त्यासाठी आपण ॲड टू कार्ट करूया आणि मग इथे व्ह्यू कार्ट करूया. आणि आता आपल्याला इथे कार्ट्सच्या डिटेल्स दिसतील, जसे की प्रोडक्टचा कोड, प्रोडक्टचं नाव, त्याचा फॉर्मॅट, त्याची प्राइस, टोटल. तर आता आपण प्लेस ऑर्डर करूया. तर तुम्हाला Survey of Indiaवर Administrative Boundaries आणि कोणताही मॅप Download करायचा असेल त्यासाठी एक अकाउंट बनवून घ्यावं लागेल. तर माझा इकडे एक पहिलेच अकाउंट आहे, मी ते लॉग इन करेल. इथे आपल्याला अकाउंट्सच्या डिटेल्स टाकायच्या आहेत आणि मग साइन इन करूया. तर Administrative Boundaries काय असतं? Administrative Boundary ही एक शेप फाईल असते पूर्ण इंडियाच्या मॅप्सची. त्याचा फॉर्मॅट हा शेप फाईलमध्ये असतो आणि ती आपल्याला वेगवेगळ्या फॉ फॉर्मॅटमध्ये भेटते, जसं की एंटायर तालुका लेवल आणि डिस्ट्रिक्ट लेवल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या Administrative Boundaries आपल्याला Survey of Indiaमध्ये भेटून जातील.
तर आता आपण लॉग इन केलं की आपल्याला एक ओ टी पी येईल, आपण तो ओ टी पी इथे टाकूया. तर आता आपण इथे ओ टी पी टाकला आहे, त्याला आपण व्हेरीफाय ओ टी पी म्हणून करून घेऊयात. तर आता आपल्यासमोर परत कार्ट डिटेल्स आलेल्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला प्रोडक्टचं नाव, प्रोडक्टचा कोड, शीट शीट नंबर या प्रोडक्टला नाही आहे म्हणून तिथे ब्लँक आला आहे, फॉर्मॅट टाईप असं बरंच काही दिलं आहे. मग आता आपण प्लेस ऑर्डर करूया. तर आता यांच्या काही टर्म्स अँड कंडिशन्स आहेत ज्या आपण I agree करून घेऊयात. तर आता आपल्याला इथे माय ऑर्डरचं स्टेटस दिसतं आहे, जसं की ज्या फोन नंबरवरून आपण ऑर्डर केला आहे, ऑर्डरचा I D, amount, आपल्याला ती शेप Administrative Boundary ही झिरो रुपीजमध्ये अवेलेबल होती, त्यामुळे इथे टोटल अमाऊंट झिरो दाखवत आहे. तर आता आपण इकडे करूया प्रो प्रोसीड फॉर डाउनलोड. तर आता आपण बघू शकतो इथे परत प्रोडक्टचा कोड आला आहे, नाव आलं आहे, फॉर्मॅट आला आहे आणि इथे आपल्याला रिक्वेस्ट करावं लागेल, रिक्वेस्ट फॉर डाउनलोड. तर आपण इथे रिक्वेस्ट करूया आणि इकडे एक जनरेट डाउनलोड लिंक आली आहे, ती करूया आणि मग डाउनलोड करून घेऊयात. आपण बघू शकतो की ही Boundary डाउनलोड होत आहे. तर आता मी एक Administrative Boundary ArcGIS मध्ये ॲड करून दाखवते. तर आपण आर्कमॅप हे सॉफ्टवेअर ओपन करून घेऊया आणि Administrative Boundary यामध्ये ॲड करून घेऊयात. आपण जी Administrative Boundary डाउनलोड केली आहे त्यामध्ये आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवलच्या boundaries, major cities, district H Q, major towns ह्या सगळ्या बाउंड्रीज डाउनलोड होतील. तर आता आपण बघू शकतो की इथे ArcGIS मध्ये एक शेप फाईल लोड झाली आहे, जी की आपण Administrative Boundary डाउनलोड केली आहे तिची आहे. तर आता आपण या सगळ्या एक एक बंद करून बघूया. आता आपण बघू शकतो की ही स्टेट Boundary आपल्याला त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाउंड्रीमधून भेटली आहे. इथे सब डिस्ट्रिक्ट Boundary पण आहे. ह्या फाईलची साईज मोठी असल्यामुळे हिला लोड व्हायला थोडा वेळ लागेल. आपण बघू शकतो ही सब डिस्ट्रिक्ट लेवलची Boundary होती. आता डिस्ट्रिक्ट Boundary पण आहे, state H Q, major towns अशा ह्या बाउंड्रीज आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाउंड्रीजमधून मिळतील. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो की Administrative Boundary कशी डाउनलोड करायची. धन्यवाद.